केंद्र शासन व महाराष्ट्र शासनाच्या वतीने कामगार कल्याणकारी योजना अंतर्गत विविध योजनेचा लाभ देण्यात येत आहे. यामध्ये बांधकाम व्यावसायिकांना बांधकामावरती जाण्यासाठी लागणारे साहित्य तसेच घरकाम करणाऱ्या महिलांसाठी तीस भांडींचा संच अगदी मोफत शासनाकडून देण्यात येत आहे. याच योजनेचा आज अर्ज सादर करण्यासाठी हजारो महिलांनी व पुरुषांनी कामगार कल्याणकारी मंडळ विभागाच्या कार्यालयाबाहेर तुंबळ गर्दी केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून आचारसंहितेमुळे कुठल्याही योजनेचे अर्ज भरून घेण्यात येत नव्हते. मात्र गेल्या काही दिवसांपासून हे अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे धुळे शहरातील जय हिंद महाविद्यालयाच्या बाजूला असलेल्या कामगार कल्याणकारी मंडळ विभागाच्या कार्यालयात महिला व पुरुषांनी तुफान गर्दी केली आहे. या गर्दीला आटोक्यात आणण्यासाठी अखेर या विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांशी संपर्क करून पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी मागवण्यात आला होता. या परिसरात शाळा व कॉलेजची वेळ असल्याने मोठ्या प्रमाणात रहदारी असते आणि अशातच अर्ज भरून घेण्यासाठी अनेक महिला व पुरुष या ठिकाणी दाखल झाल्यामुळे अनेक काळ या ठिकाणी वाहतूक विस्कळीत झाल्याचे चित्र बघायला मिळाले. त्यामुळे पोलिसांनी मध्यस्थी करत अर्ज सादर करायला आलेल्या महिला व पुरुषांची व्यवस्थित रांग करून या परिसरातील वाहतूक सुरळीत केली आहे.
तर लो- मला महाराष्ट्र शासनाला विनंती करायची आहे. विनंती अशी आहे की जे जो हा कार्यक्रम राबवला जातो आहे हा कार्यक्रम योग्य पद्धतीचा नाही आहे.
हं. हं.
लोकांची गैरसोय होत आहे. महत्त्वाचं म्हणजे असं आहे की ज्या ज्या ग्रामपंचायतीला सर्व म्हणजे तालुक्यातल्या ज्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांना ही सवलत देण्यात यावी. कारण लोक लांबून येतात, इथं खाण्यापिण्याची व्यवस्था नाही, दुर्मिळ आहे सर्व गोष्टी. आणि महत्त्वाचं सांगायचं असं आहे की इथून वा- वापस जावं लागतं, आठ आठ दिवस इथून फिरतायत लोक, सोय पुरतीच नाही. आणि इथं धुळं ग्रामीण अमुक डमुक हे सर्व लिहिलेलं आहे, पण तशी राबवलं जात नाही. तरी शासनाला विनंती आहे प्रत्येक ग्रामपंचायतीला देण्यात यावं.
मी ममता गुजर आहे. आम्ही बाहेर गावून आलेलो आहे दादा. सकाळी आम्हाला सांगितलं की कुपन वाटणार नाही भाऊ. मग आम्ही बसलो इथं, भरपूर वेळ बसलो. त्या बायांनी आम्हाला स्वीकार केली, आता काय भेटणार नाही, जा म्हणे तुम्ही घरी म्हणे. नेकट्या गेलो तेवढ्यात कुपन वाटले गेले आपले वाले. मग आम्ही रोज रोज कसं यायचं भाऊ?
आता तुम्हाला कुपन भेटलं नाही?
नाही, आम्हाला कुपन भेटला नाही.
आता तुमची काय मागणी आहे?
आणि आश्वासन दिलं होतं की नाही भेटणार, आणि मग अचानक वाटून दिले त्यांनी. सांगायचं ना आम्हाला की वाटणार नाही असं. टायमिंग ठेवायचा ना, मग या टायमाला देणार आहे. लोक कशाला येण्यासारखे दिवसभर बसून राहणार? कोणी भुके येतं, कोणी तिशी येतं.
आता मागणी काय तुमची? मागणी काय आता तुमची?
मागणी असं आहे, एकदम व्यवस्थित टायमिंग ठेवायला पाहिजे. लोकांना येण्याच्या गणतीत नाही काढायला पाहिजे. निघा निघा, या या, जा जा, टाइम ठेवा, दिवसभर बसून राहा. सगळ्यांना व्यवस्थित टायमिंग द्यायचा ना. कुपन बाराचं नाव सांगता, उद्या बाराला वाटून दिलं, आज दोनला वाटून दिलं, असं थोडी चालतं. जे टायमिंग आहे तोच टायमिंग ठेवायला पाहिजे ना.
तरी ठेवायला पाहिजे, खेडोपाडी तरी ठेवायला पाहिजे. एका ठिकाणी गर्दी पडते, त्याच्यामुळे होत पण नाही लोकांची. सगळे दाडादौडी तर होणारच आहे एका धुड्यामध्ये. एकाच ठिकाणी जर राहणार तर मारामारी तर होणारच आहे. खेड्याचे बी म्हणा, शहरीचे बी म्हणा, ग्रामीण बी म्हणा, सगळे या इथं आणि गर्दी करा आणि सगळ्यांना मारठोक करा. आणि लगेच तेच म्हणता, आता भेटणार नाही, येवा भेटणार नाही, तेव्हा भेटणार नाही. टायमिंग तर टायमिंगच राहतो ना. गोरं गरीब बिचारे कामधंदे सोडून सोडून इथं लाईन मध्ये उभे चार चार दिवसाचे. व्यवस्थित टाइम ठेवायचा ना, व्यवस्थित टायमिंग ठेवायला पाहिजे ना त्यांनी.
मारहाण कोणी केली तुम्हाला?
मारहाण केली नाही, पण शिव्या गाड हे करा, निघा, आता भेटणार नाही, जा तुम्ही. डायरेक्ट धक्काबुक्की लागले का तुम्ही तुमचं तुमचं करा, असता तर कुपन भेटणार नाही, निघा म्हणे तुम्ही म्हणे. आणि निघून गेलो नेक्स्ट, तेवढ्यात कुपन वाटले गेले.
प्रतिनिधी सुनील निकमसह रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.